सव्वीस ऑगस्ट रोजी मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. त्यानंतर देशभरात एकच कल्लोळ माजला. सरकार आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून मुंबईमध्ये जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आणि याच आंदोलनावर प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस यांनी एक दावा केला. तो असा की पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रकाशित झालेल्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. आता या पुस्तकाची प्रत तुम्हाला भाजपच्या वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळेल. या पुस्तकातील पान नंबर दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तरवर असं लिहिलं आहे की Shivaji, born in sixteen twenty seven, was the ideal guerrilla leader of hardened mountaineers and his cavalry went far and wide, sacking the city of Surat, where the English had their factory, and enforcing the Chauth tax payment over distant parts of the Mughal dominions. Shivaji was the symbol of a resurgent Hindu nationalism, drawing inspiration from the old classics, courageous and possessing high qualities of leadership. He built up the Marathas as a strong, unified fighting group, gave them a nationalist background, and made them a formidable power which broke up the Mughal Empire. He died in sixteen eighty, but the Maratha power continued to grow till it dominated India. याचाच अर्थ असा की शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना सोबत घेऊन गुरिल्ला वॉरफेअरद्वारे सुरत लुटली होती आणि शिवाजी महाराज हे एक उत्तम नेतृत्व कौशल्य लाभलेले एक राजे होते. यामध्ये शिवाजी महाराजांबद्दल कुठलंही अपमानास्पद वाक्य आढळून येत नाही. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.